श्री स्वामी समर्थ विद्यार्थी मित्रांनो, मी स्वागत करतो आपला श्री स्वामी समर्थ स्टडी पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एकलव्य ज्ञानवर्धनी सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा नागपूर. यामध्ये चर्चेद्वारे ज्ञानवर्धन उपक्रम गट ब, आपल्या यामध्ये गट ब असणार आहे एकूण दोनशे गुणांचा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. स्वामी समर्थ आपल्याला उज्ज्वल आयुष्य व भविष्य देवो हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करतो. चला तर सुरू करूया आजचा पेपर. यामध्ये सर्वात पहिले विचारलेला आहे प्रश्न क्रमांक एक म्हणजेच डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? एक महात्मा गांधी, दोन वीरा शिंदे, तीन महात्मा फुले आणि चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच वीरा शिंदे. काय आहे तर मित्रांनो, वीरा शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना केली. ठीक आहे. यानंतर दोन बघूयात. एकोणावीस अठराशे एकोणनव्वदला मुंबईला डॅश यांनी शारदा शारदा सदन सुरू केले. एक जगन्नाथ शंकर सेठ, दोन फिरोजशाह मेहता, तीन पंडिता रमाबाई आणि चार महात्मा फुले. तर अठराशे एकोणनव्वदला पंडिता रमाबाई, काय याचं उत्तर? तर पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन सुरू केले. यानंतर तीन, तैनाती फौजेचे धोरण भारतात कोणी सुरू केले? एक लॉर्ड वेलस्ली, दोन लॉर्ड कॉर्नवालिस, तीन रॉबर्ट क्लाईव्ह आणि चार वॉरेन हेस्टिंग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म तीनमधील एक म्हणजेच लॉर्ड वेलस्ली. काय आहे? लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेचा सुरू केल्या. यानंतर यामध्ये चार पाहायचं आहे, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या वर्षी घडली? एक एकोणीसशे अठरा, दोन एकोणीसशे सतरा, तीन एकोणीसशे सोळा आणि चार एकोणीसशे एकोणावीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एकोणीसशे एकोणावीस या साली काय तर जालियनवाला बाग हे हत्याकांड घडले आहे. त्यानंतर पाच, यामध्ये एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार डॉक्टर आंबेडकर आणि डॅश यांच्यात झाला. एक रवींद्रनाथ टागोर, दोन महात्मा गांधी, तीन पंडित नेहरू आणि चार सरदार पटेल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच महात्मा गांधी. एकोणीसशे बत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये काय झाला तर पुणे करार हा झाला. यानंतर सहा, यामध्ये भूदान चळवळ टिंबटिंब यांनी सुरू केली. एक महर्षी कर्वे, दोन वीरा शिंदे, तीन विनोबा भावे आणि चार साने गुरुजी. तर याचं योग्य उत्तर आहे भूदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सुरू केली.
यानंतर सात यामध्ये सन अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठावाचे नेतृत्व कोणी केले? एक तात्या टोपे, दोन मंगल पांडे, तीन राणी लक्ष्मीबाई आणि चार बहादूरशाह जफर. तर अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावाचे नेतृत्व हे बहादूरशाह जफर यांनी केले. कोणी केले? तर बहादूरशाह जफर यांनी केले. यानंतर आठ यामध्ये पृथ्वीराज चौहान यांचा पराभव कोणी केला? एक मोहम्मद घोरी, दोन बाबर, तीन मोहम्मद बिन कासिम आणि चार मोहम्मद तुगलक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच मोहम्मद घोरी यांनी पृथ्वीराज चौहान याचा पराभव केला. ठीक आहे. यानंतर नऊ, ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणी लिहिलं? एक मोहम्मद इक्बाल, दोन कवी प्रदीप, तीन हरिवंशराय बच्चन आणि चार अरविंद घोष. तर यामध्ये योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कवी प्रदीप यांनी हे मेरे वतन के लोगो हे पुस्तक लिहिलेले आहे. यानंतर दहा, महात्मा गांधी हे कोणत्या गोलमेज परिषदेत हजर होते? एक चौथ्या, दोन तिसऱ्या, तीन दुसऱ्या आणि चार पहिल्या. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच महात्मा गांधी हे दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये हजर होते. यानंतर अकरा यामध्ये दहा रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? एक वित्त सचिव, दोन गव्हर्नर, तीन अर्थमंत्री आणि चार गृहमंत्री. यामध्ये योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गव्हर्नर याची सही असते. दहा रुपयाच्या नोटेवर गव्हर्नर याची सही असते. यानंतर बारा यामध्ये आर बी आयची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे वीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे चाळीस आणि एकोणीसशे सत्तेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच एकोणीसशे पस्तीस साली आर बी आयची स्थापना ही करण्यात आली. यानंतर तेरा यामध्ये खालीलपैकी अप्रत्यक्ष कर कोणता? एक आयकर, दोन महामंडळ कर, तीन जी एस टी आणि चार वरील सर्व. तर यामधील योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच जी एस टी हा आपला अप्रत्यक्ष कर आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक चौदा, चलनी नोटा रद्द करण्याची घोषणा पहिल्यांदा भारतात कधी झाली? एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे सेहेचाळीस, दोन हजार सोळा आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दोन हजार सोळा या साली भारतामध्ये पहिल्यांदा नोटबंदीची घोषणा ही झाली. यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, बांगलादेश या देशाचे चलन कोणते आहे? रुपया, डॉलर, रुबेल आणि टका. काय बांगलादेश या देशात चलन कोणते आहे? रुपया, डॉलर, रुबल आणि टका. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच टका. यानंतर सोळा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार मानतात? एक पुणे, दोन जळगाव, तीन यवतमाळ आणि चार सोलापूर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच सोलापूर.
यानंतर सतरा, झिंगे उत्पादनात झालेल्या क्रांतीला डॅश क्रांती म्हणतात. एक पिवळी क्रांती, दोन गुलाबी क्रांती, तीन करडी क्रांती आणि चार काळी क्रांती. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गुलाबी क्रांती म्हणतात. यानंतर अठरा, यामध्ये कोणत्या वृक्षापासून लाख तयार केली जाते? एक कुसुम, दोन खैर, तीन बाबूळ आणि चार एरंड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच कुसुम या वृक्षापासून लाख तयार केली जाते. यानंतर एकोणावीस यामध्ये राष्ट्रीय उंट संशोधन केंद्र डॅश येथे आहे. जयपूर, कोटा, बिकानेर आणि जैसलमेर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बिकानेर या ठिकाणी उंट संशोधन केंद्र हे आहे. वीस, गीर, सहिवाल, थारपारकर या कशाच्या प्रजाती आहेत? एक म्हैस, दोन गाय, तीन शेळी आणि चार मेंढी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गाय. गाईच्या काहीतरी आहेत तरी सर्व प्रजाती आहेत. यानंतर वीस यामध्ये सॉरी एकवीस यामध्ये बघूया, खेड्यात जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवतो? एक ग्रामसेवक, दोन तलाठी, तीन सरपंच आणि चार ग्रामपंचायत सदस्य. यामध्ये योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच ग्रामसेवक. खेड्यामध्ये जन्ममृत्यूच्या नोंदी कोण ठेवतो? तर ग्रामसेवक हा ठेवत असतो. यानंतर बावीस, केंद्रीय मंत्रिमंडळाचे नेतृत्व कोण करतात? राष्ट्रपती, प्रधानमंत्री, उपराष्ट्रपती, पक्षप्रमुख. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच प्रधानमंत्री. यानंतर तेवीस, विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण किती मतदारसंघ आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रामध्ये एकूण मतदारसंघ हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. कशासाठी? तर विधानसभा निवडणुकीसाठी. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक चोवीस, प्रत्येक गावातील जमीनधारकाच्या नोंदी कोण ठेवतो? यामध्ये उत्तर ऑप्शन क्रमांक एक कोण तर तलाठी हा ठेवत असतो. कोण ठेवतो? तर तलाठी हा ठेवतो. यानंतर पंचवीस यामध्ये राज्यसभेच्या खासदारांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? एक पाच वर्ष, दोन चार वर्ष, तीन सहा वर्ष आणि तीन चार तीन वर्ष. तर याचा ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सहा वर्ष. यानंतर सव्वीस, मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात आहेत? एक पस्तीस ए, दोन पन्नास, तीन एकोणपन्नास आणि चार एक्कावन्न ए. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एक्कावन्न ए. यानंतर सत्तावीस, घटनादुरुस्ती कोणत्या कलमांतर्गत केली जाते? तीनशे पंचवीस, दोनशे अडुसष्ट, एकशे अठ्ठ्याहत्तर आणि तीनशे अडुसष्ट. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच तीनशे अडुसष्ट अनुसार घटनादुरुस्ती ही केली जाते.
यानंतर अठ्ठावीस, प्रधानमंत्र्यांना शपथ कोण देतात? सरन्यायाधीश, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल. तर प्रधानमंत्र्यांना शपथ हे राष्ट्रपती देतात. कोण देतात? तर राष्ट्रपती देतात. यानंतर एकोणतीस, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राज्यसभा. यानंतर तीस यामध्ये बघूया, भारतीय राज्यघटनेचे कोणता भाग मूलभूत हक्कासंदर्भात आहे? भाग एक, भाग तीन, भाग दोन आणि भाग चार. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच भाग तीन. ठीक आहे. यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस, विश्व खाद्य सुरक्षा दिवस कधी असतो? पाच जून, सहा जून, सात जून आणि आठ जून. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच सहा जून या रोजी विश्व खाद्य दिवस असतो. यानंतर एन सी सीचे दोन दिवसीय वार्षिक नीतिसंवाद शिबिर कोठे आयोजित केले गेले? एक नवी दिल्ली, दोन चेन्नई, तीन मुंबई आणि चार नागपूर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच नवी दिल्ली येथे काय तर एन सी सीचे दोन दिवसीय आयो आरोग्य शिबिर हे चालवले गेले. यानंतर तेहतीस यामध्ये राष्ट्रीय A I resource assistant for health कोणत्या संस्थेने केले आहे? W H O, U N E S C O, F A S S A I आणि फोर्थ you N O. तर याचं योग्य उत्तर आहे तर स्मार्ट ए आय कोणी केलं आहे? तर F A S S A I या संस्थेने केले आहे. यानंतर पुढे बघूयात चौतीस, कोणत्या देशा कोणता देश जगात सर्वात